कोणताही खर्च न करता तुम्हाला तुमच्या जमिनीचा 8अ उतारा मिळवायचा आहे का? चला, मी सोप्या भाषेत सांगते हा मिळवायचा कसा. सर्वात आधी समजून घेऊया 8अ उतारा म्हणजे काय. हा तुमच्या जमिनीचा जणू आधार कार्डच आहे. यावर तुमच्या जमिनीचा सर्वे नंबर, क्षेत्रफळ, मालकाचं नाव, इतर महत्त्वाची माहिती असते. म्हणूनच जमीन खरेदी विक्री करताना हे कागदपत्र खूप उपयोगी ठरतात. आता प्रश्न, हा उतारा मिळवायचा कसा? खूप सोपा आहे. मोबाईलवर गुगल प्ले स्टोअर उघडा आणि हॅलो कृषी हे ॲप डाउनलोड करा. ॲपवर तुमची माहिती भरा. होम पेजवर सातबारा पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर 8 उतारा निवडा. तुमचा विभाग, उदाहरणार्थ पुणे, नाशिक, कोकण, मग जिल्हा, तालुका आणि गाव निवडा. उतारामध्ये 8 हा पर्याय निवडा. तुमचं नाव किंवा गट नंबर टाका आणि शोधा या बटनावर क्लिक करा. बस, 2 मिनिटात 8अ उतारा मोबाईलवर तयार. जर तुम्हाला हवं असल्यास तुम्ही त्याची प्रिंटही घेऊ शकता. अशी सोपी आणि महत्त्वाची शेतीविषयक माहिती हवी असेल तर महामनी सोशलला फॉलो करायला विसरू नका.